या घाटाला काय नाव आहे?
त्याला बिर्ला घाट, थेरगाव घाट.
आज या ठिकाणी बिर्ला घाटावर आरो आरोग्य विभागाच्या संतोषी कदम मॅडम या ठिकाणी आलेले आहेत आणि स्वच्छता मोहीम त्यांनी या ठिकाणी राबवली. तर याबद्दल मॅडम काय सांगताल की कशासाठी तुम्ही हे काम करताय आज?
अं, घाटावरती प्रामुख्याने बऱ्यापैकी आपले जे मोठे अं, उत्सव असतात, जसे की गणेशोत्सव असू दे, दसऱ्याचा असू दे किंवा आता येणारा छट पूजा हा उत्तर भारतीयांचा कार्यक्रम आहे खरं तर, म्हणजे छट पूजा खूप मोठा कार्यक्रम होतो. त्या अनुषंगाने आपण घाटाची साफसफाई करून देणे वगैरे आणि हे आपल्या ह्याच्यामध्ये येतच. स्वच्छता हा विभागच आपल्याकडे असल्यामुळे नागरिकांची सोय आपल्याला कितीपत करता येईल, नदीचं अं, प्रदूषण जे होते ते कितपत थांबवता येईल, ह्याच्यासाठी आपली महानगरपालिका, मला तर असं वाटतं की अख्ख्या भारतामध्ये सगळ्यात जास्त आणि उत्कृष्ट कामकाज जर कुठं होत असेल तर आपल्या P P C M C Pimpri Chinchwad महानगरपालिकेमध्येच होतं.
अगदी बरोबर.
त्या अनुषंगानेच आमचं काम चालू आहे सध्या. येणाऱ्या सव्वीस सत्तावीस तारखेपासून छटपूजेचा अ, कार्यक्रम आहे, त्यानुसार ते आम्ही स साफसफाई आमची सुरू आहे, घाटाची स्वच्छता करणे.
जगताप साहेब, तुम्ही काय सांगू शकाल? तुम्ही इथं उभं राहून लोकांचं काम करून घेताय, अं, छान प्रकारे काम केलेलं आहे, काम क चालू आहे आणि लोक त्याच पद्धतीनं तुम्हाला हे कामगार सगळे प्रतिसाद देतात, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
काय बोलणार साहेब, आता जे आहे आरोग्याचं कामच आहे करणं हे. जिथं कुठं अस्वच्छता भाग असेल तो भाग आपण सापल. तसे जिथं सणसूद सगळे असतात, ज्या सणाला हे घाटाचं जे आता छटपूजेसाठी, तर त्यासाठी आपण तो कार्यक्रम म्हणजे स्वच्छताचा कार्यक्रम राबवतो, जेणेकरून लोकांची कुठल्या प्रकारे गैरसोय होऊ नये आणि कार्यक्रम व्यवस्थित पार पडावा. तसेच लोकांचं स्वच्छतेचंही काम हे होऊ नये.
मॅडमना आणि जगताप साहेबांना छानशी माहिती दिली त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार. आणि संविधान न्यूज पिंपरी चिंचवड, कॅमेरामन महेश कांबळेसह बाबासाहेब कांबळे.